तर आज आपण घरच्या घरी श्रीखंड कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे मार्केटमधनं अर्धा अर्धा लिटरचं हे दह्याचं पाऊच आणलेलं आहे. आणि तुमच्याकडे जर घरच्या घरी दही असेल तर तुम्ही ते घेतलं तरी चालेल. इथे एक कॉटनचा कपडा घेतला आहे आणि खाली एक बाऊल ठेवला आहे. आता हे संपूर्ण दही आपल्याला या कपड्यावरती काढून घ्यायचं आहे. आता हे जे आपण दही या कपड्यावरती काढून घेतलेलं आहे तर ते आपल्याला यातलं सर्व असं पाणी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याचं खाली पाणी गळतंय. वजन ठेवून एकदा याची गाठ बांधून घेऊयात. अगदी घट्ट अशी याची गाठ बांधून घ्यायची आहे. तुम्ही जर तुमचं दही जर खूप जास्त आंबट नसेल तर तुम्ही त्याला पूर्ण रात्रभर देखील पाणी निघण्यासाठी याला असं बांधून ठेवू शकता. आणि जर दही आंबट असेल तर तुम्ही लगेचच एक तीन ते चार तासानंतर आपण हे श्रीखंड लगेच तयार करू शकतो. इथे मी असं एक स्टँड घेतलेला आहे आणि आता ह्या स्टँडवरती आपल्याला हे दही असं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मी यावरती पोळपाट असा पालथा घालते, जेणेकरून हे थोडंसं प्रेस होईल आणि जे यामध्ये पाणी राहिलेलं आहे ते पूर्ण पाणी यातनं निघून जाईल. तर तीन तासानंतर आपण हे या दह्यामधलं पूर्ण पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं पनीरसारखं हे घट्ट घट्ट तयार झालेलं आहे. आता हे जे दही आहे आपल्याला हे मिक्सरमधनं फिरव फिरवून घ्यायचं आहे. जर याच्यामध्ये थोडंफार जर पाणी राहिलेलं असतं तर मग मिक्सरमधनं फिरवायची काहीच गरज नाही, ते इझिली एकदम सॉफ्ट होऊन जातं. तर आता यासाठी मी इथे एवढी अशी ही साखर, पिट्टी साखर तयार करून घेतलेली आहे. आणि आता त्याच मिक्सी जारमध्ये आपण हे दही टाकणार आहोत, फिरवून घेऊयात. तर इकडे मी हे मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. तर मस्त असं सॉफ्ट हे तयार झालंय. आता यामध्ये मी थोडीशी विलायची पावडर टाकते आणि जेवढं आपल्याला साखर घालायची आहे म्हणजे आपल्या चॉईसनुसार गोडाचं प्रमाण जितकं हवं आहे त्यानुसार. तर मी इथे अर्धी वाटी घातलेली आहे. नंतर आपण टेस्ट करून बघूया, जर आपल्याला वाटलं तर आपण आणखी थोडीशी साखर यामध्ये घालू शकतो. आता पुन्हा एकदा याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे, म्हणजे साखर आणि विलायची पूर्ण आपल्या श्रीखंडाला व्यवस्थित अशी मिक्स होते.
इकडे मी एक पाच मिनटं अगोदर केसर असं दुधामध्ये भिजत घातलेलं होतं. आता हे केसरचं जे दूध आहे ते आपण यामध्ये ट्रान्सफर करूयात, म्हणजे आपल्या श्रीखंडाला देखील मस्त असा केशरचा फ्लेवर येतो आणि आपलं श्रीखंड आणखी जास्त टेस्टी होईल. तर आता पुन्हा मिक्सरमधनं फिरवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता केशर टाकल्यामुळे आपल्या ह्या श्रीखंडाला मस्त असं कलर आलेला आहे. आता मी हे एकदा बाउलमध्ये काढून घेते. आता हे मी बाउलमध्ये काढल्याच्या नंतर यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करूयात आणि हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आपण हे थोडा वेळ फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत, थोडंसं सेट व्हायला. आणि त्यानंतर मस्त आपलं असं श्रीखंड तयार होतं. सध्या आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे हे थोडंसं असं पातळ होण्यासाठी आपण थोडा वेळ फ्रीजरमध्ये ठेवूयात. तर अशा पद्धतीने फ्रीजमधून काढल्याच्या नंतर यावर थोडेसे आपण हे असे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं हे श्रीखंड मस्त असं घरच्या घरी तयार झालेलं आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतं त्या पद्धतीचं आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील असं हे श्रीखंड नक्की घरी बनवण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला ही श्रीखंडाची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.